नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. एक घर एक दिव्यासाठी आपण आता निघालोय. रात्रीचे वाजले, किती वाजले?
रात्रीचे 11:32, 11:30.
सीएम आपल्या सोबत आहे, महाराष्ट्राचे सीएम शुभम, नवीन कार्यकर्ता आणि अजून एक नवीन कार्यकर्ते थेट लोणावळ्यावरून ना, थेट लोणावळ्यावरून आपण पवना, हा इंद्रायणी तांदूळ जर कोणाला हवे असतील, घरचा घरचा झालाय भाऊ.
थेट पवनानगरवरून, थेट पवनानगरवरून.
तर पाहूयात आता मोहीममध्ये काय काय होतं. सुरुवात तर झाली आहे. रात्रीच्या 11:30 वाजता फक्त ते पाठीमागचं जे बोर्ड आहे त्या बोर्डवरून मला भजी खावीशी वाटली आणि शुभमने असा जुगाड केला होता की जर आतमध्ये भजी संपली असतील तर काय करणार होतो?
कांदा चिरून घेणार होता आपण.
आम्ही स्वतःच्या हाताने कांदा चिरून त्याला सांगणार होतो की तू आता बनव. तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालोय कांदा भजी रात्रीची 11:30 खाऊ. शिवसकाळ पाचाडला आलोय आणि अजून पाठीमागची गँग आलेली नाहीये. पुढची गँग काम करायला सुरुवात पण केली आहे. मोहीमची तयारी. कार्यकर्ते आमचे लईच जोरात आहेत. आतमध्ये नाश्ता चालू आहे. काय मग कार्यकर्ते काय करताय आपण हे?
नाश्त्याची वाट बघ.
<laughs> आणि
काय
फुलं फुलं
असं फुलांच्या सगळ्या.
बोला.
तर आता किती वेळात कोण येईल माहीत नाही. पुण्याहून निघालोय. बरोबर शार्प 3, 3:15ला आलो होतो. सगळ्यांची वाट बघत बघत आता हा एवढा वेळ झाला.
नाही.
5:30 झालेत. गड चढतोय, काहीच दिसणार नाही. सगळे लोक पाठीमागे आहेत. सगळा अंधार आहे. रायगड चढायला सुरुवात केली. उजेड पडल्यावरच दिसेल. किती वाजले घड्याळात?
5:30.
अर्धा पाऊण तासात लगेच फुटेज कळेल.
कुठं खाली?
कापूर देऊ का?
कापूरची गरज नाही. 7 शिवाय दरवाजा उघडणार नाही. सीएम झोपा काढतोय. गणेश भाऊ झोपा काढतो नाहीये तो बघ झोपा काढतोय. तोंड लपवलंय त्याने. नक्की काय करतोय?
त्याला असे मध्ये मध्ये झटके येतात नाही का? बघ बघ बघ. एवढा अभ्यास जर त्याने स्कूलमध्ये केला असता ना तर आज तो कलेक्टर असता.
हा मुख्यमंत्री आता.
आणि तो अभ्यास पण ना धुपाच्या याचा करतोय, धुपाच्या वाट्यांचा अभ्यास करतोय.
ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा घुमघुम पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वदनी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर वंदना सरसोंडा वक्रतुंड त्रिनयना सहस्रनाथा वरपाय सदना संकष्टी टाळावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
आणि आपल्या मोहीमचे लोक आलेत. जय महादेव.
काय सुरुवात करू? बाहेरच्यांना तसंच बाहेर ठेवायचंय का? बसून तर घ्या ना तुम्ही इकडं. ताई ताई, पलीकडच्या साईडला बसा. हा रस्ता पूर्ण जाणाऱ्यांसाठी मोकळा ठेवायचा. रस्ता पलीकडे.
उदय.
गणवेश दिले. त्यांनी आपल्याला 75 झाडांची मदत केली होती. हे वृक्षारोपण आपण केंजळगडावर केलं आहे. त्याची मोहीम आपण पुढल्या महिन्यामध्ये केंजळगडावर ठेवणार आहे त्याची.
So my YouTube all family, आपलं एक घर एक दिवा मोहीम सक्सेस झाली आहे. पाठीमागे पाहू शकता श्री शिव शंभूदुर्ग संवर्धन प्रतिष्ठान पूर्ण आपल्या सोबत आहे आणि आपल्यासोबत आपला सगळा महिला रत्न पण आहे. महिला रत्न यासाठी कारण सगळेजण आपापले दिवाळीचे सगळी कामं, फराळ, शॉपिंग सगळं काही सोडून गडावर आलेत. आणि मी खूप भाग्यवान आहे की मी माझ्या दिवाळीचा असा काही टाइम इथे स्पेंड केला, कारण मी दसऱ्याला आली होती रायगडला, मी पुन्हा दिवाळीला आली आहे. आणि माझ्यासाठी फक्त अशीच एक जस्ट एक मोहीम नाहीये, ही मोहीम माझ्यासाठी खूप जास्त रिमेंबरवाली राहील, कारण खूप भाग्याचा क्षण आहे की घराच्या समोर, राजांच्या समोर आपण दिवा लावतोच, पण गडावर येऊन त्यांच्या आठवणीमध्ये दिवा लावणं हे एक नेक्स्ट लेवलचं सुख आहे. तर आत्तापर्यंतचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. मोहीम कशी असते एक्झॅक्टली, कारण खूप अंधार होता रात्री येताना, त्यामुळे गड चढताना जास्त मला दाखवता आलं नाही. बट स्टील मला जेवढं होईल तेवढं मी फुटेज कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढच्या रविवारी भेटतोय प्रचितगडाला, तर स्टे ट्यून. आजसाठी एवढं. जय जिजाऊ, जय शिवशंभू.